आम्ही तर बसलोच होतो ना. नाही, आम्ही उभं होतो तेव्हा आहे का?
तुम्ही मागे होते ना.
हाय,
तिकडे.
तुम्ही खात होते त्या टेबलावर बसून, आम्ही या टेबलावर बसलो होतो ना.
चला तर आज आहे संडे, तुम्हाला संडेचा व्हिडिओ येत आहे.
हो हो हो.
सकाळी सकाळी हे सगळे दर्शनाला गेले होते,
काय त्याला मिळालं नाही की खाल्लं नाही?
हा, लेट झालं
पण मी गेली नव्हती कारण कृषिका
अच्छा.
त्याला. म्हणजे इकडे
नाही.
झोपली होती म्हणून.
संपलं, तिकडे पाहिजे होतं.
कालच आमचं दर्शन झालं होतं.
बनवूनच नव्हतं ना.
हो, त्याला म्हटलं होतं ना तुला वडा पाहिजे का, पण मग त्यांनी याच्याकडे इडली सांगितली होती त्यांनी.
तर आज हे सगळे गेले कारण यांना शॉपिंग करायची होती, पण मी काही गेली नाही.
थांबून जा खाऊन द्या मग.
यांना प्रसाद वगैरे घ्यायचा होता, तर हे गेले आणि जाऊन आता नाश्ता वगैरे करून आले.
नाही, बनवून नव्हतं ना, आता तोही का करणार आहे?
आमच्यासाठी पण नाश्ता आणला.
अर्ध कच्चा थोडी काढून देणार आहे.
त्याचं कन्झम्पशन किती जास्त आहे.
थांब जरा. बघा आता आम्ही सगळे रूममध्ये बसलेलो होतो. सगळे हे मंदिर फिरून आले होते सकाळी, तर तिथली गर्दी वगैरे कशी काय होती हे सगळे सांगत होते मला. तर मग मी व्हॉइस ओव्हर करायला सुरुवात केली कारण सगळा त्यांचा आवाजच येत होता तुम्हाला. तर आता आम्ही चाललोय आज,
नागझरी.
हा आज आम्ही चाललोय नागझरीला फिरायला. तिथे कसलं मंदिर आहे?
गुरु गजानन महाराजांचे
कुंड.
कुंड आहे, पाण्याचं कुंड आहे तिथे, पाण्याचं कुंड आहे
गौमुख.
गौमुख.
तिथे. तर ते बघायला चाललो. तुम्हाला पण दाखवते व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आधीचे व्हिडिओ पण तुम्ही बघितले असेल, मजा आली असेल तुम्हाला व्हिडिओ बघताना. खूप काही शूट नव्हती करत मी, कारण खूप गर्दी राहत होती प्रत्येक ठिकाणी, तर तिथे पॉसिबल नव्हतं मोबाईल घेऊन राहणं, त्यामुळे. आणि पाऊस तर सुरूच आहे कंटिन्यू.
हा दादा, अरे त्या दिवशी फोन केला होता, मी सगळं गोंधळ गोंधळमध्येच होतो एका
चला तर आज इकडे पण दाखवते, बघा राहा. हे बघा सकाळी सकाळी पिल्लू आलं रूममध्ये.
अरे मी इकडे आलो शेगावला. मी तुला सोमवारी
हॅलो.
Hello Krishika,
मंगळवारी, सोमवारी का मंगळवारी भेटू शकतो मग वाटलं.
Hello.
hello baby, hello
Hello.
हो, नाही ते तर माझ्याच उद्या
Vedansh,
चल
उद्याच आहे.
Hello. Hello काय?
hello. अरे बाबले, बापरे बापरे, घे म्हणते तो.
उद्या सोमवारी आहे ना, सोमवारी म्हणजे सोमवारी.
बघा बघा बघा.
आहे, त्याला उठायलाच पाहिजे ना.
हो ना, तो बस हात पकडला की उठायलाच करतो.
ठीक आहे, ठीक आहे. मग एक काम कर, तुला जसं वाटतं ना
एक तसं नाही, तसं नाही.
आले आले आले, पळून जाशील, पळून जाशील रे बाबा.
तसं नाही वाटतं तू वाटलंस तसं मी बोलून सांगतो ना तसं.
थांब परी, पडून जाशील. हा जा तिकडे अंकू मामाकडे.
अरे समोर जाते ना, रांगते ना तो.
अंकू मामा,
हा.
अरे परी, अंकू मामा वेदांशचा आहे की तुझा आहे ग?
तुम्हाला आता सोडायला जागा नाही लावणार
माझंच आहे.
अंकू मामा आणि वेदांशचा नाही आहे?
ती पण आहे आणि एक धापेवाडाला आहे 27 एप्रिल.
वेदांशचा नाही आहे?
धापेवाडाला
आहे ना मंदिर.
आहे ना?
धापेवाडाचं मंदिर आहे ना, तर भडांगी, हा
तसंच आहे तू.
सलवानच्या मामा.
सावनेर, सावनेरला.
अच्छा, वेदांश तसेच आहे. हे तुम्ही काय काय आणलं ग?
धापेवाडी नाही का पंढरपूर, आपली विदर्भाचे पंढरपूर, धापेवाडा,
हे बघा, कृषिकासाठी JCB आणली आणि अजून
ते तसं नाही.
सावनेर.
गन पण आणली आहे. कुठे गेली तर बघ, ती गन तिकडे ठेवून आहे.
धापेवाडा एक 60-70 किलोमीटर जाते ते.
ए बघ बघ बघ, खाली बस, खाली बस, खाली बस.
जे गडदरीचं गाव आहे, गडदरीचं गाव आहे
खाली बस, खाली बस.
हा,
ते म्हणत आहे 34 मधलं 32 पर्यंत, म्हणजे थोडंसं बसमध्ये एकाच
तसं मला इकडे बसू दे.
चला आम्ही निघालोय आता नागझरीला फिरायला. सगळे येणार आहे आमच्यासोबत.
लॉक लावलाय ना?
इकडे बाबा बसले आहे,
लॉक लागला ना बाबा? लॉक केलं ना आपल्या रूमला?
इकडे परी आहे. आता तो बेबी येत आहे तिकडून, तुम्हाला दिसत असेल
लॉक केलं ना?
चाबी दिले ना तुला?
बघा, तो बेबी येतोय.
चला लवकर लवकर.
आण परी त्याला, लवकर लवकर आण.
चला, आम्ही सगळे निघालोय. चला, तुम्ही पण आमच्यासोबत नागझरी बघायला चला, एन्जॉय करा आणि एकदा तुम्ही पण येऊन व्हिजिट करा. बघा, आता आम्ही सगळे निघालो होतो, लिफ्टनेच खाली आलेलो होतो. तर इथे बघा किती मस्त गजानन महाराजांचा फोटो आहे. मी तुम्हाला दाखवते, कारण ओरिजिनल गजानन महाराजांचं मंदिरातलं रूप तर काही दाखवता येत नाही, कारण तिथे परमिशन नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला फोटोतनंच दाखवत आहे. तुम्ही इथूनच दर्शन घेऊन घ्या त्यांचं. आणि मी जिथे जिथे गेले तिथे तिथे शूट करायला मनाईच होतं, त्यामुळे शूट काही करता आलं नाही कुठेच. आणि आता बघा आम्ही सगळे निघालो आहे बाहेर. मस्त पावसाची रिमझिम पण सुरू होती. तो छोटा बेबी बघा मस्त ब्ल्यूवाल्या छत्रीमध्ये आपला जातो एकटाच पप्पांसोबत. कृषिका पण मस्त धावती आहे आणि आम्ही सगळे जात होतो. खूप मजा येत होती, खूप एन्जॉय करत होतो आम्ही जाताना. पावसामध्ये ओलं पण झालो होतो अर्धो आम्ही. आणि आता बघा अंकुशनी मोबाईल घेतला होता सगळ्यांचं शूट करायसाठी, तर तो आमचा मागून शूट करत होता. मग त्याला म्हटलं की अरे समोरून कर, म्हणजे आम्ही सगळेच दिसू तू सगळ्यांना. आणि मला या व्हिडिओमध्ये एक सांगायचं आहे की मी आधीच व्हिडिओ शूट केला होता आणि आमचं असं डिसाईड झालेलं होतं की आम्ही आधी नागझरीला जाणार, पण आमचं यांनी वेगळंच डिसाईड केलं, ते मला माहीत पण नव्हतं की आधी आपल्याला महालक्ष्मी मंदिरात जायचं आहे. तर शेगावला एक सुंदर असं mahalaxmi mandir आहे, तिथे मस्त 12 jyotir leeng वगैरे सगळे आहे, तिथे सगळं दर्शन होऊन जातं एकसाथ. तर आम्ही त्या मंदिरात आधी गेलो आणि मग तिथनं नागझरीला गेलो. तर आधी आम्ही सर्वात आधी हे महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथे आलेलो आहो. आणि मी व्हिडिओमध्ये बोललेली आहे की आम्ही नागझरीला चाललो, तर ते थोडंसं चुकीचं झालेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि बघा खूप सुंदर मंदिर आहे, आतमध्ये पण खूप छान मूर्ती आहे महालक्ष्मीची. चला तर व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला नक्कीच आवडेल व्हिडिओ, खूप मजा येईल. आणि इथे छान शंकरजीची पण खूप छान मूर्त आहे आणि 12 ज्योतिर्लिंगांचं इथे सोबतच दर्शन पण होतं. इकडे बघा मस्त हनुमानजींची मूर्ती पण ठेवलेली होती बाहेर आणि इकडे चप्पल स्टँड होता. आता आम्ही तिकडे चप्पल वगैरे काढायला गेलेलो होतो सगळे. वाजत आहे बघा, आम्ही ओटी घेतली आता मस्त.
हो, छान छान वाजलं बघ.
आता ओटी वगैरे महालक्ष्मी मंदिरात आलो आम्ही. पहिले आम्हाला वाटलं की नागझरीला जाणार आहे, पण आम्ही आधी महालक्ष्मी मंदिरातच आलो. तर बघा ओटी वगैरे घेतली, आता जाऊ दर्शनाला. चला. कृषिका बघा आता किती मस्त माझ्या आईंसोबत दर्शन वगैरे घेते आहे. आम्ही पण सगळ्यांनी खूप छान दर्शन झालं आणि खूप छान मंदिर आहे, तुम्ही पण एकदा येऊन बघा. आणि आता रिंकू आणि आई वगैरे रांगेत लागलेली होती, आम्ही पण रांगेत लागलेलो होतो. तर मी शूट करत करतच जात होती आणि सोबत दर्शन पण खूप छान घेतलेलं आहे. आणि तुम्हाला श्रावण सोमवारमध्ये अचानक घडलेलं दर्शन आहे आमचं, एकदम 12 ज्योतिर्लिंगांचं. तिथे आम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी म्हणजे पहिला शनिवार, श्रावण महिन्यातला पहिला शनिवार येतो, त्या दिवशी आमचं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्हाला दिसलीच असेल महालक्ष्मीची मूर्ती खूप सुंदर होती. मी पण छान ओटी वगैरे भरून घेतली, दर्शन घेतलं छान. आणि आम्ही मग पुढे गेलो तर कळलं की तिथे बालाजींचं पण खूप छान अशी मूर्त होती मोठी, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि इतकी भव्य मोठी मूर्त होती. आम्ही त्यांचं पण खूप छान दर्शन घेतलं. तिरुपती बालाजीला तर काही जाणं होत नाही, पण इथेच आम्ही दर्शन वगैरे खूप छान घेऊन घेतलं त्यांचं. ॲक्च्युली महालक्ष्मीचं मंदिर म्हटलं की विष्णू भगवान आपले असतातच, त्यांचंच हे रूप आहे बालाजी. आणि ते दर्शन झाल्यानंतर तिथनंच खाली जावं लागतं भुयारामध्ये. तिथे 12 jyotir leeng पण ठेवलेले आहे पूर्ण. आणि शंकरजींची पण छान मोठी मूर्ती आहे, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. बघत राहा तुम्ही पण, इथूनच छान त्यांचं दर्शन करून घ्या, खूप छान वाटेल तुम्हाला पण. आणि मंदिर पण खूप सुंदर होतं आतमध्ये. आणि त्याच मंदिराच्या पाठीमागे दिव्यांग विद्यार्थ्यांची स्कूल पण होती. त्यांनी खूप छान आर्ट गॅलरी तयार केलेली होती, ते पण आम्ही बघायला गेलेलो होतो. आणि तिथेच होतं, मंदिराच्या अगदी लागूनच होतं ते. तिथे पण आम्ही त्यांची आर्ट गॅलरी बघायला गेलो. खूप सुंदर होतं त्यांचं, खूप छान छान वस्तू त्यांनी बनवलेल्या आहेत, ते तुम्हाला दाखवते मी पूर्ण. आणि त्यांचं ते राहणं, त्यांचं ते सोबत जेवण करणं इतकं मस्त होतं. खूप म्हणजे इतकं छान वाटत होतं की ते मुलं इतकं पण छान आर्ट त्यांच्यामध्ये आहे, इतकं छान करत होते ते. आणि हे आपले गणपती बाप्पा बघा, त्यांचं पण दर्शन घेतलेलं होतं आम्ही. आणि इथे स्क्रीनवरती पण त्यांनी सगळं लावलेलं होतं व्हिडिओ की ते मुलं स्वतः स्वतःच्या हाताने बनवतात, ते सगळं त्यांनी शूट केलेलं तिथे दाखवत होते. मग मी पण तुमच्यासाठी थोडंसं शूट केलेलं आहे, तुम्ही नक्की बघा आणि एन्जॉय करा.
झोपला का ग?
हो हो, असेल असेल.
हा, छान झालं. चला,
कुठं त्याला फोन करा आणि कुठे म्हणा.
इथेच असेल तो, कुठेच नसेल गेला.
हो, विचारून घे, विचारून घे. जाणार नाही तो, अर्धा तास म्हणे ना, तो थांबतो म्हणे.
बघायचं का इथे काही घ्यायचंय?
तुमच्या कारमध्ये लावायला घेऊन देऊ का?
तर कारमध्ये. चला, आमचं दर्शन वगैरे झालं. थोडं थोडं शूट केलेलं आहे दर्शनाचं, तुम्हाला दिसेलच. तुम्हाला हो पायच घसरते इथं. हा, इथं पाय घसरते, सांगशील राहिलं. चला, आता आमचं मंदिरातलं तर खूप छान दर्शन झालं. तुम्ही सगळा व्हिडिओ बघितला असेल, तुम्हालाही आवडलं असेल. दिव्यांग विद्यार्थ्यांनी किती छान आर्ट गॅलरी तयार केलेली होती ते पण मी तुम्हाला दाखवलं. खूप छान कौतुक वाटत होतं त्यांनी की त्यांनी स्वतःच्या हाताने इतकं छान बनवलेलं होतं. चला तर आता आमचा इथून प्रवास तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता आम्ही निघालो आहे नागझरीला. मस्त असा ऑटो केला होता, त्या ऑटोमध्येच जात होतो. चला तर व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा. कसा वाटतो तर नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.